पोलीस ठाणे पैठण हद्दीतील अतिशय गुंतागुंतीच्या क्लिष्ट गुन्ह्यास अठ्ठेचाळीस तासांमध्ये ग्रामीण पोलिसांनी छडा लावत खुनाचा गुन्हा उघडकीस आणून दोन आरोपींना जेरबंद केले. याबाबत ग्रामीण पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी माध्यमांद्वारे बोलताना सविस्तर माहिती दिली.
बाहेर.
पाटेगाव इथं जो पूल आहे त्या पुलाच्या खाली नदीच्या पात्रामध्ये एक अनआयडेंटिफाईड डेड बॉडी मिळाली होती. डेड बॉडीला जर तुम्ही पाहिलं तर तिला पूर्णपणे बांधून, आता मी फक्त एक जस्ट माहिती देतो.
ब्रीफिंग करा सर अगोदर.
हां,
ब्रीफिंग करा, त्यानंतर बाईट करू.
त्याच्या गळ्याला रस्सा मागच्या साईडला असं बांधून.